नमस्कार, बातमी jantecha karndhar news.
नमस्कार, बातमी jantecha karndhar news. पुढील बातमी पहा लाईव्ह.
नमस्कार, मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र OBC प्रदेशाध्यक्ष. आज तालुका परळी, जिल्हा बीड या तालुक्यामध्ये मांडवा गाव प्रसिद्ध बिरवड मांडवा जिल्हा परिषद गट या गावामध्ये जागृत देवस्थान काळोबा नरोबा असे पौराणिक ह्याच्यामधून म्हणल्या जातात. ह्या गावाचे देवाचं वैशिष्ट्य की नदीच्या काठावर दोन असे मोठे मोठे दगडासारखे देव होते. ह्या देवानीचं तीन राज्यातून लोक पौर्णिमेच्या डिसेंबर या महिन्यामध्ये मोठी यात्रा असते. या यात्रेकरता भाविक मोठ्या श्रद्धेनं आणि आपल्या मनच्या भावना मनुका इथं घेऊन येतात आणि काळभैरव ह्या मनुका पूर्ण भक्ताची बरोबर पूर्ण करतात. तीन राज्यातले कर्नाटक, तेलंगणा, आंध्रा आणि महाराष्ट्र असे म्हणजे चार राज्यातले जागृत देवस्थान. एक वेळेस आपण बी श्रद्धेने इथं येऊन दर्शन घ्या आणि काळभैरव आपल्या पूर्ण जे बी इच्छा आकांक्षा जे असत्या त्या आपल्या पूर्ण होतात. हे प्रत्यक्ष मला अनुभव आहे आणि माझा इथला पूर्ण लहानपणापासून ह्या काळभैरवावर एक श्रद्धा आहे आणि श्रद्धेच्या ह्याच्यानं मी दर्शनाला येत असतोय. आज इथं दर्शन घेतलं आणि मला मन प्रसन्न झाले दोन्ही देवाचे दर्शन घेऊन. तर आपण बी ह्या jantecha karndhar news चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बी हे करतो की काळभैरव हे जागृत देवस्थान आहे. आपण बी एक वेळेस येऊन दर्शन घ्या. जय काळभैरव. नमस्कार.